नवापूर शहरात मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते जयवंत जाधव यांच्या हस्ते. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी दर महिन्याप्रमाणे मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर नवापूर व दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेलं होतं. सदर आरोग्य शिबिराचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री जयवंत जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तर प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, सामाजिक कार्यकर्ते शरद पाटील, गणेश पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख मान्यवरांचं स्वागत आयोजकांनी केलं. दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ कायमस्वरूपी ठेवण्यात आलेलं असतं. आयोजक विश्वनाथ पाटील व संचालिका शालिनीताई विश्वनाथ पाटील, गभा विमलाबाई बाबूलाल पाटील, चेतन केतन पाटील यांनी हे सामाजिक डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी डोळे तपासणी व आरोग्य शिबिराचं कौतुक करत आयोजकांनी सामाजिक भावनेतून केलेल्या कामाची प्रशंसा केली. यावेळी अल्पदरात चष्मे वाटप करण्यात येऊन रुग्णांची डोळ्यांची मोठ्या प्रमाणात दिव्य ज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचं हॉस्पिटल मांडवी यांच्या टीमनं तपासणी केली.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर येथे संपूर्ण डोळे मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी 87 रुग्णांचे चेकअप करण्यात आले. त्यापैकी 35 लोकांना हे 20 रुपयामध्ये चष्मे देण्यात आले. तसेच 12 लोक हे ऑपरेशनसाठी प्राप्त झाले आहे. त्या रुग्णांना आता मांडवी गुजरात येथे रवाना करण्यात येईल व त्याचप्रमाणे त्यांचे ऑपरेशन, त्यांना जेवणाची सोयसुद्धा करण्यात आली आहे. तसेच त्या रुग्णांना येथून आता मांडवी येथे घेऊन जातील व तेथून ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना परत येथे नेण्यात येईल. तसेच जे काही आता ऑपरेशन गरजू चेकअपसाठी राहिले असतील त्यांनी पुढच्या महिन्याच्या 28 नोव्हेंबरला येऊन चेकअप करावे व आम्हाला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.
हां, धन्यवाद.